आकाशवाणी नागपूर. आभाराणी पटवर्धन आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पहिल्यावहिल्या वेव्ह्ज अर्थात जागतिक दृकश्राव्य मनोरंजन परिषद दोन हजार पंचवीसचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्या मुंबईत जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटर इथं होणार आहे. चार दिवस चालणाऱ्या या परिषदेचा उद्देश माध्यमं, मनोरंजन आणि डिजिटल नवोन्मेष क्षेत्रातील भारताची प्रतिभा अधोरेखित करणं, तरुणांसाठी नवनिर्मितीच्या अभिनव संधी उपलब्ध करून देणं आणि त्यांना व्यासपीठ देणं असं आहे. जातनिहाय जनगणना करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वागत केलं आहे. यामुळे गरजू नागरिकांच्या प्रगतीसाठी धोरणं आखायला मदत होईल, असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही या निर्णयाचं स्वागत केलं. सामाजिक समता प्रस्थापित करण्याच्या दिशेनं केंद्र सरकारनं टाकलेलं हे महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असं त्यांनी म्हटलंय. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केंद्र सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. ही घोषणा हवेत विरून जाऊ नये याची अंमलबजावणी व्हावी, असं ते म्हणाले. तर केंद्र सरकारनं घेतलेला जात जनगणनेचा निर्णय फसवा असल्याची टीका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची जयंती महाराष्ट्र सदन आणि महाराष्ट्र परिचय केंद्रात आज साजरी करण्यात आली. याचबरोबर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ तसंच शासकीय आणि खाजगी आस्थापनांमध्ये तुकडोजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विविध कार्यक्रम आयोजित करून तुकडोजी महाराजांची जयंती साजरी करण्यात आली. भारतीय शालेय प्रमाणपत्र परीक्षा परिषदेनं I S C E इयत्ता दहावी आणि I S C इयत्ता बारावीचे निकाल आज जाहीर केले. दहावीत नव्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के गुणांसह मुलींनी वर्चस्व राखलं. तसंच बारावीच्या परीक्षेतही मुलींनी चांगली कामगिरी केली असून नव्याण्णव पूर्णांक पंचेचाळीस टक्के मुली उत्तीर्ण झाल्या आहेत. विद्यार्थ्यांना C I S C E dot O R G आणि results dot C I S C E dot O R G या संकेतस्थळावर आपला निकाल पाहता येणार आहे. I P एलमध्ये आज चेन्नई सुपर किंग्सचा सामना पंजाब किंग्सबरोबर खेळला जात आहे. पंजाब किंग्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा चेन्नई सुपर किंग्सच्या बारा षटकात तीन गडी बाद एकशे आठ धावा झाल्या होत्या. विदर्भात आज अकोला इथं सर्वाधिक पंचेचाळीस अंश सेल्सिअस इतक्या कमाल तापमानाची नोंद करण्यात आली, तर नागपूरचं कमाल तापमान एक्केचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस इतकं होतं. उद्या भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि यवतमाळ जिल्ह्यात एक दोन ठिकाणी विजांच्या गडगडाटासह वादळी वाऱ्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.